नेहा आणि विजयचं नवीन लग्न झालेलं होतं. रात्री दोघेही निवांत झोपतात. सकाळी होताच नेहाला जाग येते. नेहा प्रेमाने आपल्या नवऱ्याला उठवायला जाते आणि त्यानंतर विजय उठतो आणि आपल्या आवरण्यासाठी बाथरूममध्ये जातो आणि तिथेच तो ब्रश करायला लागतो. त्याला अचानक छातीत कसतरी होतं. त्यानंतर तो नेहाला बोलवतो. नेहा त्याच्याकडं धावत पळत येते. त्यानंतर नेहा लगेच डॉक्टरांना कॉल करते आणि डॉक्टरांना सांगते, तुम्ही लवकरात लवकर या, विजयची तब्येत खूप खराब झाली आहे. थोड्या वेळात डॉक्टर घरी पोहोचतात, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. विजयचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर डॉक्टर आल्यानंतर ते पोलिसांना कॉल करतात आणि सांगतात की तुम्ही लवकरात लवकर या, इथं विजयचा मृत्यू झाला आहे. त्यानंतर पोलीस बोलतात, आम्ही येतो तिकडं, तुम्ही काळजी करू नका. लगेच त्यानंतर पोलीस येतात आणि विचारपूस करतात नेहाची. त्यानंतर विजयचे बॉडीचं पोस्टमॉर्टम केलं जातं. पोस्टमॉर्टममध्ये विजयचा मृत्यू हा हार्ट अटॅकने झालेला असतो. त्यानंतर नेहाला खूप वाईट वाटत होतं. पण एक दिवस नेहा सकाळी सकाळी कॉफी घेत असते आणि तिचं लक्ष अचानक पेपरकडे जातं. एक रंजन नावाचा बिझनेसमॅनचा फोटो पेपरमध्ये आलेला होता आणि तो बिझनेसमॅन एका चित्राच्या एक्झिबिशनमध्ये येणार होता. नेहाच्या डोक्यात एक प्लॅन येतो. त्यानंतर त्याच दिवशी नेहाला एक्झिबिशनमध्ये पेंटिंग बघण्यासाठी जाते आणि रंजन पण तिथं येतो आणि रंजन पेंटिंग बघत असतो आणि पेंटिंग बघता बघता रंजनचं लक्ष नेहाकडे जातं. त्यानंतर रंजन नेहाला बोलतो, ये सुंदर मुली, मी इथं बसू का? त्यानंतर नेहा बोलती मान हलून, हो बसा. त्यानंतर रंजन खूप बोलण्याचा प्रयत्न करतो, पण नेहा काही बोलत नाही. त्यानंतर नेहा अचानक गायब होते आणि रंजन पण घरी निघलेला असतो. रंजन गाडी चालवत असतो. समोरच अचानक रंजनला नेहा दिसते. नेहाला तिथं चक्कर येते आणि नेहा खाली पडते. रंजन आपल्या गाडीतून उतरतो आणि नेहाला आपल्या गाडीत ठेवतो आणि नेहाला उचलून आपल्या गाडीत ठेवतो आणि घरी घेऊन जातो. त्यानंतर नेहा घरी आल्यानंतर नेहाला जाग येते. नेहाला जाग आल्यानंतर त्या ठिकाणी ती बोलते, मी कोठे आहे? तेवढ्यात रंजन कॉफी घेऊन येतो आणि म्हणतो, कॉफी घ्या. त्यानंतर नेहा विचारते, मी कोठे आहे, मला कोणी इथं आणलं? इथं रंजन म्हणतो, एवढं का प्रश्न विचारताय तुम्ही? त्यानंतर नेहा कॉफी घेते. त्यानंतर रंजन नेहाला सोडण्यासाठी घरी जातो तिच्या. त्याच दरम्यान नेहा आणि रंजन एकामेकांना खूप वेळेस भेटतात आणि त्यांची चांगली मैत्री होते. पण अचानक विजयची बहीण चित्रा अमेरिकेहून आलेली असते. नेहा रंजनसोबत बोलत असतो. त्यानंतर तिथं रंजन तिथूनच निघून जातो आणि नेहा चित्राला विचारते आणि ते दोघांनाही विजयची आठवण येते. त्या ठिकाणी दोघेही रडायला लागतात. एक दिवस रंजन घरी येतो तर चित्रा पेंटिंग काढत असते. पेंटिंग बघून रंजन चित्रासोबत बोलतो आणि म्हणतो, किती सुंदर चित्र काढता तुम्ही. त्यानंतर चित्रा रंजनला नेहा एकत्र बघते. त्यानंतर नेहाला काही हे सहन होत नाही, तिला खूप राग येतो. असं अनेक वेळेस होतं, पण नेहाला ती अजिबात सहन होत नाही. एक दिवस पोलीस घरी येतात आणि नेहाला विचारपूस करतात, विजयचा हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम पहिल्यापासून होता का? त्यानंतर नेहा बोलती, हो होता, त्यांनी सांगितलं होतं मला की हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम पहिल्यापासूनच आहे. त्यानंतर पोलीस हे विचारून निघून जातात. त्यानंतर एक दिवस चित्रा एका पार्टीमध्ये निघून जाते आणि गेल्यानंतर रंजनला नेहा कॉल करते आणि घरी बोलवते. नेहा एकदम सुंदर मेकअप करून रंजनची वाट बघत असते. तेवढ्यात रंजन घरी येतो आणि रंजनला चित्राला बघून तो प्रपोज करतो आणि म्हणतो, तू मला खूप आवडते. त्यानंतर नेहा बोलते, आता या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही, कारण विजयला जाऊन 2च महिने झाले आहे. त्यानंतर रंजन म्हणतो, ठीक आहे, मी वाट बघतो तुझी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नेहा चित्राला सगळं काही सांगते रंजनबद्दल. त्यानंतर नेहा आणि रंजन एका चित्राला तिघांनाही घरी बोलवते. घरी आल्यानंतर नेहा, चित्रा आणि रंजन ज्यूस घेत देते दोघांनाही, चित्राला आणि रंजनला. त्यानंतर ज्यूस पितात, त्यांना अचानक चक्कर यायला लागते. त्यानंतर नेहा हसायला लागते आणि चित्रा बोलते, तुम्ही असं का केलं वहिनी? त्यानंतर नेहा बोलते, तुम्ही दोघेही पहिल्यापासूनच एकामेकावर प्रेम करता आणि मला फसवत होता. त्यानंतर चित्रा विचारते, तुम्हाला हे कसं माहिती? त्यानंतर नेहा सांगते की मी आधीच तुझा फोन बघितला आहे आणि तू रंजनला आधीपासूनच ओळखते. तेवढ्यात त्या ठिकाणी लाईट लागतो, लाईट चालू होतो आणि त्यानंतर पोलीस समोर येतात आणि नेहाला तर धक्काच बसतो. त्यानंतर चित्रा सांगते की मी माझ्या भावाला विजयचा, तुम्ही जे सांगितलं आहे ना पोलिसांना की हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम आहे, त्यांना पहिल्यापासूनच विजयला हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम नव्हता, त्यामुळे मी पोलिसांसोबत मिळून हा प्लॅन केला. या प्लॅनमध्ये रंजन पण सामील होता. त्यानंतर चित्रा पोलिसांना सांगते की नेहाचे आधीपासूनच 2-3 लग्न झाले आहे आणि सर्वजण लग्नानंतर दुसऱ्या दिवशी हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाला आहे. त्यानंतर पोलीस नेहाला बोलतात, चला नेहाजी. त्यानंतर नेहा सांगते की मी लग्न फक्त प्रॉपर्टीसाठी करत होते. त्यानंतर पोलीस नेहाला अटक करतात आणि त्या ठिकाणीच नेहाचा खेळ संपतो. तर कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.